शॉकिंग किमतीमध्ये तुम्हाला ही
आठ एअरबॅग आहे. तर पंचेचाळीस हजार रुपये, तर एक लाख चाळीस हजार रुपये, एक लाख चाळीस हजार रुपये, तर एक लाख तीस हजार रुपये, एक लाख तीस हजार रुपयाला, तर एक लाख ऐंशी हजार रुपये, एक लाख वीस हजार रुपये, नव्वद हजार रुपयाला.
एकदम बजेटमध्ये तुमच्यासाठी खतरनाक गाडी घेऊन आलेला मित्रांनो. शॉकिंग किमतीमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे मित्रांनो. मर्सिडीज आलेली आहे, मर्सिडीज पाहू शकता, फुल्ली लोडेड गाडी असणार आहे. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वस्त गाड्यांचा शोध घेत मी आज आलेलो आहे पिंपरी चिंचवडमध्ये, कुठे करण मोटर्समध्ये. आणि पाहू शकता जबरदस्त गाड्यांचं कलेक्शन आलेलं आहे. तीस ते चाळीस गाड्या मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार एकदम बजेट प्राइसमध्ये. तर माझ्यासोबत आता आहे सलमान सर आणि गणेश सर. कसे आहेत सर?
बरेच सर, तुम्ही कसे आहेत?
एकदम मजेत सर. दसरा, दिवाळी, नवरात्र चालू झालेले आहे. काय स्टॉक घेऊन आले?
यावेळेस आपल्याकडे कमीत कमी तीस चाळीस गाड्या आहेत आणि एकदम डिस्काउंटमध्ये गाड्या देणार आहे आपण यावेळेस.
एकदम बॉटम रेट.
देव एकदम बॉटम रेटमध्ये आणि दिवाळी दसऱ्याच्या ऑफरचे रेट एकदम.
<laughs> तर खऱ्या अर्थाने मित्रांनो आता दसरा दिवाळी सुरू झालेली आहे. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लास्टपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढे. सर्वात पहिली गाडी मित्रांनो घेऊन आलोय ऑल्टो व्हाईट कलरमध्ये. काय डील आहे सर?
दोन हजार सातची अल्टो आहे, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, एल एक्स आय वेरियंट आहे.
हम्म
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त नव्वद हजार रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, नव्वद हजारात मिळणार आहे बाईकच्या रेटमध्ये. सर्वात पहिलीच गाडी एकदम धमाका प्राईसमध्ये तुम्हाला मिळते. पुढे आलेली आहे टाटाची गाडी इंडिगो सी एस.
दोन हजार बाराची टाटा इंडिगो आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
क्या बात आहे, एक लाख तीस हजार डिझेल गाडी मिळते. वीस प्लस ॲव्हरेज पण आरामात गाडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
दोन हजार सातची फोर्ड फिएस्टा आहे, दोन हजार सत्तावीस पर्यंत पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे.
हम्म
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पाच हजार रुपयाला.
क्या बात आहे, एक लाख पाच हजारात ही पण एक सिडान कार तुम्हाला मिळते. व्हिडिओच्या मार्फत आतलं इंटेरियर वगैरे पण चेक करा. फियाटची लिनिया.
दोन हजार दहाची फिएट लिनिया आहे, petrol plus C N G मध्ये गाडी आहे ही.
हम्म
तर ही पण गाडी आपण देणार फक्त एक लाख पाच हजार रुपयाला.
तर एक लाख पाच हजार तुम्हाला मिळणार आहे आणि सीएनजी बसवलाय तर पॉकेट फ्रेंडली पण मित्रांनो गाडी झालेली आहे. पुढे तुमची आवडती कार आलेली आहे, होंडा सिटी आलेली आहे.
दोन हजार सातची होंडा सिटी आहे, दोन हजार सत्तावीस पर्यंत पेपर क्लिअर आहे, झेड एक्स मॉडेल आहे.
हम्म
अं, गाडीला चार अलॉय व्हील्स वगैरे आहेत आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत पेपर क्लिअर आहे.
येस,
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख वीस हजार रुपयाला.
क्या बात आहे, एक लाख वीस हजार तुम्हाला मिळून जाईल होंडा सिटी. आणि सर आल्यानंतर मान सन्मान थोडाफार.
मान सन्मान होईल.
पुढे आलेली आहे मित्रांनो रिट्स व्हाईट कलरमध्ये.
दोन हजार अकराची रिट्स आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, व्ही डी I variant आहे. गाडीमध्ये आतमध्ये स्क्रीन टच टेप वगैरे सगळं फिटिंग केलेलं आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त दोन लाख वीस हजार रुपयाला.
तर दोन वीस मध्ये मित्रांनो ही गाडी घेऊन जा आणि डिझेलमध्ये आहे तर वीस प्लस ॲव्हरेज पण आरामात गाडीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. स्कोडा फॅबिया आलेली आहे सर, काय डील असणार याची?
दोन हजार दहाची स्कोडा फॅबिया आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त नव्वद हजार रुपयाला.
सी एन जीमध्ये गाडी मिळते, ती पण नव्वद हजार तुम्हाला मिळणार आहे. आल्यानंतर डेफिनेटली हिच्यात पण मान सन्मान केला जाईल. निसान मायक्रा आणि दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये असणार आहेत. पहिली गाडी सर.
दोन हजार दहाची निसान मायक्रा आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आहे.
हम्म
तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख दहा हजार रुपयाला.
ते एक लाख दहा हजार तुम्हाला मिळते. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. ट्रिपल नाईन गाडीचा नंबर असणार आहे. व्ही I P नंबरमध्ये ही गाडी तुम्हाला मिळते. पाहू शकता सिविक आलेली आहे.
दोन हजार सातची होंडा सिविक आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, ॲटोमॅटिक आहे.
हम्म
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
तर ऑटोमॅटिकमध्ये सिडान कार शोधत असेल मित्रांनो, घरामध्ये कोण लेडीज वगैरे असेल तर डेफिनेटली मित्रांनो तुम्ही हिच्याकडे जाऊ शकता. एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळते. पुढे मित्रांनो अजून एक फोर्डची गाडी आलेली आहे, पाहू शकता. सर काय डील असणार हिची?
दोन हजार सहाची फोर्ड फिएस्टा आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे, दोन हजार सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर आहेत.
हम्म
तर ही गाडी आपण देणार फक्त पंच्याऐंशी हजार रुपयाला.
क्या बात आहे, पंच्याऐंशी हजारात सी एन जी गाडी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. आणि अजून पुढे दोन ते अडीच वर्ष मित्रांनो गाडी पण तुम्ही वापरू शकता. आणि सर बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न असतो की गाड्यांचे पेपर संपल्यानंतर ते रिपासिंग होतात का?
होतात ना, रिपासिंग होतात ना.
नक्कीच मित्रांनो, तुम्ही गाडी एकदम प्रॉपर कंडिशनमध्ये ठेवली तर डेफिनेटली तुमची गाडी रिपासिंग होणार आहे. आहे वॅगनार ब्लॅक कलरमध्ये.
दोन हजार नऊची वॅगनर आहे, दोन हजार एकोणतीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, पेट्रोल आणि प्लस एल पी जीमध्ये आहे.
हम्म
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख वीस हजार रुपयाला.
नक्कीच एक लाख वीस हजारात पेट्रोल प्लस एल पी जीमध्ये मित्रांनो गाडी मिळणार आहे. गावाकडे बरीच डिमांड असते या गाडीची, सी एन जी वगैरे त्या साईडला नसतो, तर डेफिनेटली मित्रांनो तुम्ही ही एल पी जीवाली गाडी तिकडे वापरू शकता. बजेट प्राईसमध्ये मिळते आणि सिंगल ओनर गाडी असणार आहे. आजच्या स्टॉकमधली दुसरी मायक्रा,
दोन हजार दहाची आहे ही पण, निसान मायक्रा, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, पण प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये आहे. तर ही पण गाडी आपण देणार फक्त एक लाख दहा हजार रुपयाला.
तर दोन दोन मायक्रा आहेत, दोन्ही पण तुम्हाला पे प्युअर पेट्रोलमध्ये मिळणार आहेत. पुढे मित्रांनो आलेली आहे स्विफ्ट आणि दोन दोन स्विफ्ट स्टॉकमध्ये मित्रांनो असणार आहेत. सर्वात पहिली गाडी.
दोन हजार आठची स्विफ्ट आहे, दोन हजार अठ्ठावीसपर्यंत पेपर क्लिअर आहेत, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे आणि गाडीचं किलोमीटर एकदम कमी झालेलं आहे, एकोणपन्नास हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, व्ही एक्स I variant आहे.
हम्म
तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख चाळीस हजार रुपये.
तर बजेटमध्ये मित्रांनो स्विफ्ट गाडी शोधत असाल, एकदा व्हिडिओच्या मार्फत ही गाडी चेक करून घ्या. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी लिनिया गाडी असणार. काय डील आहे सर?
दोन हजार बाराची फियाट लिनिया आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, गाडी टॉप मॉडेलमध्ये इमोशन पॅकमध्ये.
हम्म
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख वीस हजार रुपयाला.
एक लाख वीस हजार मित्रांनो टॉप अँड व्हेरियंट लिनिया गाडी घेऊन जा. पुढे स्कोडामध्ये मित्रांनो स्कोडा रॅपिड आलेली आहे. काय डील आहे सर?
दोन हजार बाराची स्कोडा रॅपिड आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, ॲटोमॅटिक व्हेरियंट आहे आणि ही गाडी आपल्याला द्यायची फक्त एक लाख ऐंशी हजार रुपयाला.
ते एक लाख ऐंशी हजार मित्रांनो तुम्हाला ऑटोमॅटिकमध्ये अजून एक ऑप्शन सरांनी आणून दिलेला आहे, पाहू शकता. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही तिसरी लिनिया गाडी आहे. काय डील आहे सर?
दोन हजार तेराची फियाट लिनिया आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे ही पण, ही पण गाडी टॉप एंड व्हेरियंट आहे. तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख साठ हजार रुपयाला.
एक लाख साठ हजारात मिळणार आहे, प्लस डिझेलमध्ये मिळते. तर मित्रांनो ॲव्हरेज वगैरे पण वीस प्लस आरामात तुम्हाला ही सिडान गाडी देणार आहे. तर तीन तीन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये आहेत, C N G, petrol, diesel, जी कुठली गाडी आवडते बजेटमध्ये बसते ती इथून तुम्ही ही लिनिया गाडी घेऊ शकता.
दोन हजार नऊची फोर्ड फिएस्टा आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार फक्त पासष्ट हजार रुपयाला. हिचे डॉक्युमेंट एक्सपायर झालेले आहेत, I this कंडिशनमध्ये पासष्ट हजार रुपयाला द्यायची आहे. आणि कोणाला डॉक्युमेंट करून पाहिजे नसेल तर जो खर्च लागेल तो करून देऊ आपण.
नक्कीच. आणि जो तो वरचा खर्च असेल नॉमिनल किती असेल साधारण?
नॉमिनल दहा बारा हजार रुपये जातील.
नक्की. रेड ब्युटी मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे, पाहू शकता बीट आलेली.
दोन हजार अकराची बीट आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये आहे, एल एस वेरियंट आहे.
हम्म
गाडीला पुढचे दोन पॉवर विंडो आहेत, ए सी वगैरे सगळं वर्किंग कंडिशनमध्ये आहे. तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
क्या बात आहे, एक लाख तीस हजार मिळणार आहे. चमचमाती रेड ब्युटी मित्रांनो बीट गाडी व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करून घ्या. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी स्विफ्ट गाडी असणार आहे रेड कलरमध्ये. काय डील आहे?
दोन हजार पाचची स्विफ्ट आहे, दोन हजार सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे.
हम्म
तर ही पण गाडी व्ही एक्स आय वेरियंट आहे. तर ही पण गाडी आपल्याला द्यायची फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
एक लाख तीस हजारात मित्रांनो स्विफ्ट मिळणार आहे. अजून एक वॅगनर तुम्हाला मिळते जी ब्लॅक कलरमध्ये आहे. काय डील आहे सर ही?
ही पण गाडी दोन हजार नऊची आहे, दोन हजार एकोणतीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये आहे.
हम्म हम्म
तर ह्या पण गाडीचं रनिंग पासष्ट ते सत्तर हजाराच्या किलोमीटरच्या आसपास झालेलं आहे. तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख पाच हजार रुपयाला.
क्या बात आहे, एक लाख पाच हजार तुम्हाला ही वॅगनर मिळते. प्लस पुढे अजून पाच वर्ष पण मित्रांनो तुम्ही गाडी ही वापरू शकता. तर एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला एकदम चांगले डील इथे मिळते. कुठे? करण मोटर्समध्ये. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही तिसरी वॅगनर असणार आहे. काय डील आहे सर?
दोन हजार नऊची वॅगनर आहे ही पण, दोन हजार एकोणतीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये आहे.
हम्म हम्म
तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाला.
एक लाख पंचेचाळीस हजार तुम्हाला मिळणार आहे. तर petrol, L P G, C N G अशा तिन्ही प्रकारामध्ये मित्रांनो वॅगनर गाड्या उपलब्ध आहेत आणि एकदम बेस्ट आणि बजेट किमतीमध्ये तुम्हाला मिळत आहेत. पुढे मित्रांनो आलेली आहे टाटा नॅनो आणि एकदम बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला मिळणार. काय डील आहे सर ही?
दोन हजार दहाची नॅनो आहे, एल एक्स वेरियंट आहे, गाडीला मग पॉवर विंडो आहे आणि ए सी आहे. तर ही गाडी आपण देणार फक्त पंचेचाळीस हजार रुपयाला.
आणि मित्रांनो बाईक एवढं तुम्हाला ॲव्हरेज वगैरे पण मिळणार आहे. चार चार लोक घेऊन पण तुम्ही आरामात मित्रांनो फिरू शकता. एकदम बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला मिळते फक्त आणि फक्त किती? पंचेचाळीस हजार रुपये. ए स्टार काय डील आहे सर?
दोन हजार नऊची ए स्टार आहे, दोन हजार एकोणतीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, व्ही एक्स आय वेरियंट आहे. ही पण गाडी सिंगल ओनरमध्ये आहे.
हम्म
तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख चाळीस हजार रुपयाला.
क्या बात आहे, एक लाख चाळीस हजार मिळते. आणि आतून एकदा गाडी पण चेक करा, एकदम टकाटक मित्रांनो गाडी असणार आहे. आणि अजून पुढे पाच वर्ष पण तुम्ही ही वापरू शकता. ॲव्हरेज वगैरे पण तुम्हाला चोवीस प्लस आरामात गाडीमध्ये मिळून जाईल. सँट्रो काय डील आहे सर?
दोन हजार पाचची सेंट्रो आहे, दोन हजार सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे.
हम्म हम्म
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंच्याहत्तर हजार रुपयाला.
क्या बात आहे, पंच्याहत्तर हजारात सी एन जी गाडी घेऊन जा मित्रांनो. पुढे आलेली आहे मित्रांनो एस एक्स फोर.
दोन हजार सातची एस एक्स फोर आहे. दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे पण. तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
क्या बात आहे, एक लाख तीस हजार पेट्रोल प्लस सीएनजी गाडी मिळते. सिडान कार असणार आहे. मर्सिडीज गाडी आलेली आहे मर्सिडीज, आणि एकदम शॉकिंग किमतीमध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. काय डील आहे सर हिची?
दोन हजार नऊची E class two eighty Mercedes आहे.
हम्म
दोन हजार एकोणतीसपर्यंत पेपर क्लिअर आहे.
क्या बात आहे,
डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त तीन लाख पन्नास हजार रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, पाहू शकता साडेतीन लाखात तुम्हाला ही मर्सिडीज गाडी मिळणार आहे. एकदा चेक करा व्हिडिओच्या मार्फत. आणि व्ही आय पी नंबरमध्ये मिळणार आहे. फोर डबल फाय फोर गाडीचा नंबर पण आहे. आणि आतनं पण एकदा गाडी चेक करा, एकदम टकाटक गाडी आहे आणि प्रीमियम फीचर वगैरे पण आहेत.
सनरूफ.
सनरूफ वगैरे पण मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. तर अशी ही बेस्ट डील मित्रांनो तुम्हाला मिळते कुठे, करण मोटर्समध्ये. आणि पुढे अजून पाच वर्ष पण मित्रांनो आरामात तुम्ही गाडी ही वापरू शकता. सर आल्यानंतर त्याच्यात मान सन्मान थोडाफार
थोडाफार मान सन्मान हिच्यात पण होईल.
नक्कीच. तर ही मर्सिडीज गाडी पण मित्रांनो इथे अवेलेबल आहे. महिंद्राची लोगन
दोन हजार नऊची महिंद्रा लोगन आहे. दोन हजार एकोणतीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे.
हम्म
डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख पाच हजार रुपयाला.
एक लाख पाच हजारात मित्रांनो सिडान गाडी घेऊन जा लोगन. आणि डिझेलमध्ये तर ॲव्हरेज वगैरे पण तुम्हाला भन्नाट असं मिळून जाईल. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी सँट्रो असणार आहे.
सहाची सँट्रो आहे. दोन हजार सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर आहे.
हम्म
प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त सत्तर हजार रुपयाला.
पुढे मित्रांनो आलेली आहे एस एक्स फोर. काय डील आहे सर?
दोन हजार नऊची एस एक्स फोर आहे. ही पण पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे. ही पण झेड एक्स आय वेरियंट आहे.
हम्म
तर ह्या गाडीचे डॉक्युमेंट एक्सपायर झालेले आहेत. तर ही आहे दिस कंडिशन आपल्याला द्यायची एक लाख रुपयाला आणि डॉक्युमेंटचा खर्च जो असेल तो दिला तर आपण डॉक्युमेंट करून देऊ.
टू डबल सेवन टू गाडीचा नंबर असणार आहे. जेटा गाडी आलेली, काय डील आहे सर?
दोन हजार दहाची जेटा आहे. हायलाईन वेरियंट आहे.
हम्म
डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. त्या गाडीमध्ये आठ एअरबॅग आहेत. तर ह्या गाडीचे आपण एक लाख ऐंशी हजार रुपयाला देणार आहे.
एक ऐंशी मध्ये मित्रांनो fully loaded top end variant गाडी मित्रांनो घेऊन जा. जेटा गाडी, ती पण व्ही आय पी नंबरमध्ये तुम्हाला मिळते. वन डबल सेवन वन गाडीचा मित्रांनो नंबर असणार आहे. इंडिगो गाडी आलेली, काय डील आहे?
दोन हजार सातची टाटा इंडिगो आहे. दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे.
हम्म
तर ही पण गाडी आपण देणार आहे फक्त पंच्याऐंशी हजार रुपयाला.
तर मित्रांनो तुम्ही करण मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एक नंबर स्टॉक आलेला आहे. एकदम बजेट प्राईसमध्ये सर्व काही गाड्या मिळत आहेत. तर या नवरात्रीला, दसऱ्याला, दिवाळीला डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. सर जाता आता दोन शब्द.
अं, दिवाळी आणि दसऱ्याचे आपल्याकडे ऑफर चालू झालेले आहेत आणि एकदम डिस्काउंटमध्ये आपण गाड्या देणार आहे.
ऑफरच चालू आहे. एकदम डिस्काउंटमध्ये गाड्या भेटेन.
तर तुम्ही या समोरासमोर गाड्या चेक करा आणि आपण योग्य ते डील करूया.
तर मित्रांनो नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.